महाराष्ट्रातील वारकरी संप्रदाय व कर्नाटकातील हरिदास संप्रदाय यांचे विठ्ठल हे प्रमुख दैवत. विष्णूचा अवतार आणि कृष्णाचे रूप असलेले विठ्ठल हे विठोबा, पांडुरंग, पंढरीनाथ अशा अनेक नावांनी प्रसिद्ध आहे. विठ्ठल किंवा पांडुरंग म्हटले की डोळ्यासमोर येते ती कमरेवर दोन हात असलेली व विटेवर उभे असलेली सावळी, सुंदर व गोजिरी मूर्ती. परंतु अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीरामपूर तालुक्यातील टाकळीभान येथील मंदिरातील विठ्ठल मूर्ती ही वैशिष्ट्यपूर्ण असून या मूर्तीला चक्क मिशी व चार हात आहेत. त्यातील दोन हात हे कमरेवर तर एका हातात शंख व दुसऱ्या हातात चक्र आहे. ही मूर्ती सुमारे 1600 वर्षापूर्वीची असून अशा प्रकारची महाराष्ट्रातील ही एकमेव मूर्ती असल्याचे सांगितले जाते. ही मूर्ती म्हणजे भगवान विठ्ठल आणि विष्णू या दोन्ही रूपांचे एकत्रीकरण आहे. नेवासा ते श्रीरामपूर रस्त्यावर असलेले टाकळीभान हे गाव प्रति पंढरपूर म्हणून ओळखले जाते ते येथील पुरातन विठ्ठल रुक्मिणी मंदिरामुळे. यादवकालीन असलेले हे मंदिर येथील वैशिष्ट्यपूर्ण विठ्ठलाच्या मूर्तीमुळे प्रसिद्ध आहे. असे सांगितले जाते की यादव काळात भानू नावाचा राजा पांडुरंगाचा भक्त होता. या गावाचे तेव्हाचे नाव टाकळी असावे. भानू राजाच्या वास्तव्यानंतर टाकळीभान हे नाव झाले. त्यावेळी येथे विठ्ठलाची चतुर्भुज मूर्ती होती. या मूर्तीच्या मस्तकावर शिवलिंग व होटावर मिशी होती. इतिहास संशोधकांच्या मते यादव काळाच्या आधीपासून ही मूर्ती येथे आहे. याबाबतची माहिती पंढरपुरात सापडलेल्या एका शिलालेखात आहे. डावीकडे असलेल्या पोलीस चौकीच्या इमारतीत एक लेखशिला आहे. त्यातील लेख देवगिरीच्या यादव घराण्यातील महादेवराव यादव यांच्या कारकिर्दीतला असून लेखाचा काळ इसवी सन 1270 असा आहे. पंढरपुरात भीमेच्या काठी सीतवाहक कुळातील कश्यप गोत्री केशवपुत्र भानूने यज्ञ केल्याची नोंद या शिलालेखात आहे. हा ब्राह्मणकुलीन भानू म्हणजेच भान यादवांचा सामंत असल्याचे सांगितले जाते. अनेक संशोधकांनी या मूर्तीचा निर्माण कालावधी 1600 वर्षापूर्वीचा असल्याचे दाखले दिलेले आहे. यादवकालीन भानुराजाची टाकळी ही राजधानी असल्याचेही संशोधकांच्या निष्कर्षातून सिद्ध झाले आहे. पंढरपूरप्रमाणेच येथील आषाढी उत्सव आषाढ प्रतिपदा ते पौर्णिमा या दरम्यान साजरा केला जातो. पंढरपूर येथील विठ्ठल मूर्ती व ही मूर्ती एकाच काळात घडवलेल्या असाव्यात असा अंदाजही व्यक्त करण्यात येतो. महानुभाव साहित्य स्थानपोथी व लीळाचित्र यामध्ये या मंदिराचा उल्लेख 13व्या शतकातील यादव काळाशी जोडलेला आहे. गावाच्या मध्यभागी एका लहानशा टेकडीवजा उंचवट्यावर हे मंदिर स्थित आहे. 1977 मध्ये केलेल्या जीर्णोद्धारानंतर मंदिराला सध्याचे स्वरूप आले आहे. ज्ञानेश्वर माऊलींच्या मूर्ती शेजारी एक प्राचीन शिलालेख होता, पण जीर्णोद्धारानंतर किंवा रंग दिल्यामुळे तो आता नाहीसा झालेला आहे.
हे मंदिर हेमाडपंथी रचनेचे असून संपूर्ण दगडी बांधकाम व त्यावर कोरीव नक्षीकाम असे त्याचे रूप आहे. सभामंडप, अंतराळ व गर्भगृह असे मंदिराचे स्वरूप आहे. मंदिराला रंगरंगोटी केल्यामुळे मंदिराचे मूळ रूप नाहीसे झालेले आहे. अंतराळात असलेल्या दोन कोरीव खांबांना लागून हनुमंत व गरुडदेव यांच्या मूर्ती आहे. गर्भगृहाच्या प्रवेशद्वारावर वैशिष्ट्यपूर्ण कोरीव काम केलेले आहे. गर्भगृहातील चौथऱ्यावर विठ्ठल व रुक्मिणी यांच्या मूर्ती आहे. चतुर्भुज ओठावर मिशी, मस्तकावर शिवपिंड आहे व छातीवर कौस्तुभमणी अशी विठ्ठल मूर्ती असून त्या शेजारी रुक्मिणी मातेची मूर्ती आहे. संत ज्ञानेश्वर म्हणतात, संत भेटी आजी मज तेने झाला चतुर्भुज, दोन्ही भुजास्थळी सहज दोन्ही सूक्ष्मी वाढल्या. संत नामदेव म्हणतात, चतुर्भुज विठ्ठल कै देखो न डोळा, भक्तांचा जिव्हाळा जीव माझा. संतांनी वर्णन केलेल्या या रूपाची विठ्ठल मूर्ती असेल की हे त्यांच्या भावविश्वातील विठ्ठलाचे वर्णन आहे हे ठामपणे सांगता येत नाही. पण तरी हा चतुर्भुज विठ्ठल काहीतरी वेगळे सांगत आजही टाकळीभानमध्ये वर्षानुवर्षे उभा आहे एवढे मात्र निश्चित. सभामंडपाच्या भिंतीवरील देवड्यांमध्ये श्री गणेश, संत नामदेव महाराज, संत जनाबाई, संत गोरोबा काका, संत चोखोमेळा, संत नरहरी सोनार, संत सावतामाळी, संत कैकाडी महाराज, गंगागिरी महाराज, सद्गुरू किसनगिरी महाराज, संत सेना महाराज, संत रोहिदास, महामुनी मातंग ऋषी, संत जनगडे महाराज या देवतांच्या व थोर संतांच्या संगमरवरी मूर्ती आहे. आषाढ शुद्ध प्रतिपदा ते पौर्णिमा या दरम्यान येथील आषाढी उत्सव साजरा होतो. या उत्सवानिमित्त मंदिर परिसरात आकर्षक रोषणाई केली जाते. यावेळी दररोज ग्रामस्थांकडून अन्नदान केले जाते. दररोज सायंकाळी 5 वाजता विठ्ठल रुक्मिणींची दिंडी काढली जाते. चतुर्दशीच्या दिवशी येथे भंडारा असतो. या दिवशी टाकळीभान व पंचक्रोशीतील भजनी मंडळे टाळ, मृदुंग व वीणा यांच्यासह दिंड्या घेऊन विठ्ठलाच्या दरबारात हजेरी लावतात. पौर्णिमेच्या दिवशी दहीहंडीच्या कार्यक्रमाने उत्सवाची सांगता होते. अशा एकमेव आणि वैशिष्ट्यपूर्ण मंदिराला नक्की भेट द्यावी. तसेच गावातील प्राचीन महादेव मंदिर, यादवकालीन भग्न महादेव मंदिर व गावातील पुरातन मंदिराच्या स्तंभाचे अवशेष नक्की बघावे. व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करावे. धन्यवाद.